Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 25फेब्रुवारी 2025. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, लातूरमध्ये आज सोयाबीनला 4100 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5400 रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील मित्रांनो, हरभऱ्याचे पेमेंट 100 दिवसांनी पाहिजे असेल, या ठिकाणी 5700 रुपये क्विंटल हरभरा बाजारभाव मिळणार मित्रांनो.